नर्मदे हर. नर्मदा परिभ्रमण एक निरंजन पर्व दुसरे याच्यामध्ये मी सोनाली लिखितकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आहे. आजचा भाग महत्त्वाचा आहे, कारण आजच्या भागामध्ये माझं ठरणार आहे की मी शूलपाणीतून जाणार आहे की मी प्रकाशामार्गे जाणार आहे. आता सकाळ झाली आणि तसं मी अजूनही त्याच विचारांच्या भोवऱ्यामध्ये सापडली होते की आपल्याला बडवानीला जायचं आहे आणि तिथून शूलपाणीत जायचं आहे की आपल्याला प्रकाशामार्गे म्हणजे बडवानीवरूनच प्रकाशामार्गे जायचं आहे. मग माझ्या मनाने घेतलं की ठीक आहे, बडवानीपर्यंत तर जावं लागणारच आहे कुठल्याही परिस्थितीत, तर आपण बडवानीला जाऊ. मग सकाळी हे लोकं मला विचारायला आले की तुम्ही आमच्याबरोबर नाश्ता कराल का, कारण मी एकटीच परिक्रमावासी राहिले होते, बाकी कोणीच आश्रमात नव्हतं. हे जे होते ते थोडे सकाळी लवकर उठून गेले होते माझ्याबरोबर, जे त्या दिवशी रात्री थांबले होते ते. मग मी म्हटलं ठीक आहे, थोडा नाश्ता करते, कारण की आश्रमवाल्यांनी ते नाश्ता करतात आहेत म्हटल्यानंतर काही वेगळा नाश्ता केला नव्हता, आश्रमवाले पण त्यांच्याच नाश्त्यामध्ये सहभागी झाले होते. मग त्यामुळे त्यांचा नाश्ता म्हणजे काय होता तो माझ्या बघितलं तर मी सकाळी सकाळी मुगाची खिचडी बनवली होती त्यांनी. आता सकाळी सकाळी एवढ्या खिचडी खायची आपल्याला सवय नसते, पण सात साडेसात वाजता ती खिचडी आम्ही खाल्ली होती, आठ वाजले असेल साधारणपणे. मग त्यानंतर मी म्हटलं की आता आपण एक काम करूया, आता हे लोकं जर, कारण गावाच्या बऱ्यापैकी बाहेर आश्रम आहे हा आणि आपल्याला बडवानीपर्यंतची बस घ्यायची म्हटलं तरी बऱ्यापैकी एक तीन चार किलोमीटर चालावं लागणार आहे. तर म्हटलं हे जाणारच आहेत आणि तसंही आपण थोडासा वाहनांचा आधार घेतो आहोत, तर यांना आपण विचारू की आम्हाला ते एखाद्या चौराहापर्यंत मला सोडा, तिथून मी पुढे बडवानीची बस घेईल. मग त्यांनी विचारलं मला की, आणि मी मनामध्ये एक असा मैयाला एक सांगून ठेवलं होतं की जर ह्या बसवाल्यांनी मला या चौराहापर्यंत सोडतो वगैरे असं म्हणाले तर मग मी त्या केसमध्ये इकडनं बडवानीहून प्रकाशाच्या मार्गे जाईल, आणि ह्या बसवाल्यांनी मला नाही म्हणून सांगितलं तर मग मी शूलपाणीमधून जाणार, म्हणजे तो तुझा मी संकेत आहे असं मानणार. मग असं काहीतरी म्हणजे मनामध्येच माणसाचे विचार चालतात ना की असं काहीतरी झालं तर मी असं मानेल, तसं झालं तर तसं मानेल, तसं मी त्यांना सांगितलं. आता मग ते लोकं जेव्हा तिथे मला नाश्त्याला बोलवायला आले तेव्हा त्यांचे जे बसचे मॅनेजर वगैरे टाईप जे होते आणि तेच पुजारी पण होते आणि मॅनेजर पण होते, तर त्यांना मी म्हटलं की हम ना हैदा बड़वानी जाना चाहते हैं तो आप एक कर सकते हो क्या कि हम आपके बस से आएंगे तो हमको एक चौराहे तक छोड़ दो, वहाँ से हम बड़वानी के लिए दूसरा बस ले लेंगे. मग ते म्हणे की ठीक आहे ठीक आहे, जरा एक पाच मिनटं थांबा, मी सांगतो तुम्हाला म्हणून. मग ते पुन्हा गेले आणि काही एक दोन जणांशी चर्चा वगैरे केल्या आणि पाचच मिनटात ते परत आले आणि ते म्हणले की तुम्हाला कुठं जायचं आहे, म्हणजे तुम्हाला चौराहापर्यंत काही काही जाऊन काम आहे की तुम्हाला बडवानीला जायचं आहे? मी म्हटलं मला बडवानीला जायचं आहे, म्हणजे मग तिथून मग मी पुढं मग परिक्रमेला बघेन मग मी कुठं जायचं किंवा काय. मग ते म्हणे आम्ही तर पुढे प्रकाशाला चाललो आहोत, तर तुम्हाला प्रकाशाला जायचं का, आम्ही तुम्हाला डायरेक्ट प्रकाशाला सोडू.
म्हणजे असं नाही आहे की फक्त तुम्हाला चौराहापर्यंत डायरेक्ट प्रकाशाला तुम्हाला सोडतो, आमची बस तिकडे जाणार आहे प्रकाशाला. तर मग असं म्हणल्यानंतर मी म्हटलं म्हणजे असं एकाने दिलं तर छप्पर फाडके देत आहेत असं झालं. फक्त म्हणजे मैयानी तर संकेत दिला की बसनं तुला घेऊन जाईल, पण नुसतं बडवानीपर्यंत नाही, मी तुला डायरेक्ट प्रकाशापर्यंतच घेऊन जाणार, असं एक पद्धतीने त्या पुजाऱ्यांच्या तोंडून सांगितल्यासारखं मला वाटायला लागलं. आता मनातून एक तर थोडंसं वाईट वाटत होतं की मला शूलपाणीतून जाता येणार नाही, पण त्यामागे आपल्या स्वतःच्या तब्येतीची कारणं, पायाची कारणं ही आहेत हे मलाही मान्य करावं लागत होतं. आणि मग मी मनात विचार केला की ठीक आहे, आपण कदाचित या परिक्रमेत किंवा परिभ्रमणात आपल्याला नाही जमलं शूलपाणी, तर आपण नुसतं एकदा वेगळं शूलपाणी करायला जाऊया. म्हणजे त्याच्यामागे आपलं हे बंधन नसेल पूर्ण परिक्रमेचं, पण तेव्हा आपल्या अंगात थोडी व्यवस्थित ताकद असेल आणि पायाचं दुखणं नसेल तर आपण त्याला नुसतं शूलपाणीतून एखाद्याला जाऊ, अशी मनाची समजूत काढली आणि यांना म्हणलं ठीक आहे, मी तुमच्यासोबत प्रकाशाला येते. आता एक प्रकारे एक वेगळा अध्याय चालू होणार होता. मला कुठंतरी बसनं किंवा वाहनवाल्यांच्या परिक्रमेच्या बसमधनं जायला मिळणार होतं. आणि मग मी जसं कळलं त्यांना की मी त्यांच्या बसमध्ये येणार आहे, तसं त्यांच्या बसमधले बरेच जण असे एकदम खूपच उत्साही आनंदित झालेले दिसले. आणि त्यांना असं वाटलं जसं काही म्हणजे मला म्हणायला लागल्या दोन तीन बायका येऊन की तुम्ही आमच्या बसमध्ये येणार आहे का? आणि पैदल परिक्रमावासी जे आतापर्यंत बऱ्यापैकी मी पैदल होते, तर ते आपल्या बसमध्ये चढतात आहेत, म्हणजे एक प्रकारे मैयानी आपल्या बसला आशीर्वाद दिलेला आहे अशी त्यांची भावना होती. मी म्हणलं काय कोणाची भावना असेल, आपल्याला भावना आहे की मैया तिकडे आपल्याला जा म्हणते आहे, शूलपाणीतून नको येऊ म्हणते आहे, आणि यांची भावना वेगळीच आहे. पण मी म्हणलं ठीक आहे, जे काही आहे तो त्यांच्याही भावनेचा आदर करावा आणि आपल्याही भावनेचा आपण आदर केला पाहिजे. आणि त्यांनी पण एक जणांनी मला स्लीपरच्या जागा होत्या पण ते तीन जणं बसू शकत होते एका ह्याच्यावर, म्हणजे एक पूर्ण आडवी जे होती त्याच्यावर आम्ही तीन बायकांनी असं थोडं बसायचं ठरवलं. आणि मग ते म्हणे चला आता आपण निघूया. आणि मग मी पण माझं सामान वगैरे सगळं घेतलं आणि मग आम्ही निघालो. आता ही बस यांनी बडवानीहून जायची ऐवजी एक वेगळाच मधला रस्ता होता, तर त्या रस्त्याने हे जाणार होते आणि रात्री हे प्रकाशाला पोचणार होते. मग आता बसचा एक वेगळा अनुभव सुरू झाला. तर मग काही वेळाने बसमधले लोकं जे होते ते कुठून आले काय वगैरे, तर मी चौकशी केली. तर इटारसीच्या जवळ अजून एक खेडेगाव होतं, तर तिथून एकाच गावामधले हे जवळजवळ चाळीस एक लोकं होते, हे सगळे चालले होते. आणि बरेच वयस्कर पण होते, काही तरुण पण होते, काही घरातले सगळंच्या सगळं कुटुंब पण चाललं होतं. पण बरेच लोकं असे भाविक होते, म्हणजे असं नुसतंच आपलं टाइमपास टुरिझमला चाललेत अशा पद्धतीने नव्हतं, सगळे भाविक होते. आणि बराच वेळ त्यांची भजनं म्हणणं चालू होतं, म्हणजे त्यांच्या भाषेतली भजनं. आणि मलाही म्हणत होते की तुम्ही पण भजन म्हणावं, तर मी म्हणलं मला हिंदी भजन वगैरे काही येत नाही, मराठी पण नीट काही येत नाही आम्हाला, आम्ही फक्त ऐकण्याची श्रवण भक्ती करतो आणि टाळ्या वाजवतो तुमच्याबरोबर. तर ते म्हणे ठीक आहे बरं, हरकत नाही. आणि मग तशा पद्धतीनं त्या त्यांच्याबरोबर म्हणजे खूप भजनं वगैरे असं बराच वेळ तो आनंद घेतला. आता त्यांचं ते थोडंसं कर्णकर्कश आवाजात होतं आणि त्याच्याबरोबर ते सगळे आवाज झांजा बिंजा हे तेही भरपूर आवाज होता तसा. आणि त्याच्यात म्हणजे कसं होतं ना, एका बाईचं संपलं की दुसऱ्या बाईला उत्साह यायचा, मग ती म्हणायची. आता भजन म्हणा किंवा कीर्तन म्हणा किंवा आपल्या एक शहरी लोकांना म्हणजे की एक अर्धा ते एक तासाच्यावर आपण सुद्धा ते सहन करू शकत नाही आवाज वगैरे असा. तर त्यामुळे जसं ते तीन तीन एक तास जवळजवळ झाले त्यांची भजनं ऐकून माझं तर असं डोकं भणभणल्यासारखं व्हायला लागलं. पण शेवटी तोपर्यंत एकदा त्यांनी आम गाडी थांबवली आणि सगळे थोडं उतरा, फ्रेश व्हा वगैरे असं म्हणून त्यांनी सगळ्यांना इकडे तिकडे सोडून दिलं. आता वाटेमधून थोडंसं कसं झालं होतं की थोडासा जंगल टाईप भाग, सागाची झाडं वगैरे, म्हणजे बर बाहेरून जरी असेल हा शूलपाणीच्या तरी थोडासा जंगल टाईपचा भाग सुरू झाला होता. आणि मग आम्ही सगळे आवरलं आणि पुन्हा बसमध्ये चढलो. तसं मग यांचं थोडंसं हे भजनं शांत झाले आणि सगळेजणं झोपायला लागले, म्हणजे डुलक्या घ्यायला लागले तिकडे. आम्ही बसल्या बसल्या, मला तर काही झोप आली नाही, कारण एकतर ती सगळी जागा वेगळी होती, हे लोकं वेगळे, त्यामुळे मी आपलं जागण्याचं काम कुठेही इमाने इतबारे करत असते, त्यामुळे ते केलं. आणि मग काही वेळाने यांनी जेवणाचा हे ठरवला. तर ते जेवणामध्ये काय सकाळीच मी बघितलं होतं की ह्यांनी मुगाची खिचडी बनवली होती, तेव्हा काही पुऱ्या पण तळत बसले होते. तर मला वाटत होतं हे नाश्त्यासाठीच आहे, पण नाश्त्यात तर काही पुऱ्या दिल्या नव्हत्या. मग नंतर लक्षात आलं की हे जेवणामध्ये पुऱ्या आणि मिरची हे असं जेवण त्यांनी त्या सगळ्या लोकांना दिलं. म्हटलं अरे असंही जेवण खातात का, म्हणजे मी तर कधी असं आत्तापर्यंत साध्या पुऱ्या आणि मिरची, तळलेली मिरची हे अशा प्रकारचं जेवण, पण ते तशा पद्धतीनेच ते सगळ्यांना दिलं. आता मग मी पण काही दुसरं नव्हतं म्हणून ते दोन पुऱ्या आणि एक मिरची, तर त्यांनी माझ्यासाठी पाच सहा पुऱ्या आणल्या होत्या, पण म्हटलं शक्य नाही माझ्याकडनं नुसत्या मिरच्या आणि पुरी असं खाल्लं जाणं. तर तेवढ्या दोन पुऱ्या आणि ती छोटीशी मिरची खाऊन दुपार भागली आमची. आणि त्याचं मग हळूहळू हळू संध्याकाळ व्हायच्या बेतात आली. आणि मग मध्येच त्यांनी एक कोणीतरी ते जे लोक होते त्यांनी पिल्लू सोडलं की बाबा ही बस आता म्हणे ना डायरेक्ट प्रकाशाला न थांबता रात्री आपण शूलपाणेश्वरलाच जाणार आहे, म्हणजे प्रकाशामध्ये दर्शन घेणार आणि शूलपाणेश्वरला जाणार. म्हटलं बापरे, म्हणजे मग रात्रभर प्रवास वगैरे करणार का? तर मग काही कळायला मार्ग नाही. ते म्हणे आता बघू विचारूया. मग असं काहीतरी त्यांनी त्यांचं त्यांचं चाललं होतं की एक संत कोणी येणार आहेत तिकडे, मग त्यांना बघायला जायचं आहे, ते दुसऱ्या दिवशी दुसरीकडे जाणार आहे, म्हणून आम्ही आता रात्री शूलपाणेश्वरलाच जाणार आहे. आता म म्हणजे माझ्यावर असं एकावरून एक असे बॉम्ब आल्यासारखे म्हणजे हे होत होते की आता हे एक प्रकाशामध्ये चाललो आहे धावपळ करत आज तर, म्हणजे सकाळी सकाळी एवढं मोठं अंतर कापून आपण डायरेक्ट शालीवाहनवरून प्रकाशामधलं सगळं ते सोडलं, म्हणजे तिथे नाही आहेत खूपशी तीर्थ, पण आपण एकदम प्रकाशापर्यंत चाललो आणि आता हे प्रकाशाचंच दिलं सोडून आता अजून हे शूलपाणेश्वरपर्यंत चालले.
म्हणले आणि शिवाय रात्रीचा प्रवास तर माझ्या पण आयुष्यामध्ये मी शक्यतो रात्रीचा प्रवास करणं टाळते, म्हणजे नाही मला आवडत. आणि त्याच्यातून मैयाच्या याच्यामध्ये पण रात्रीचा तुम्ही सूर्यास्तानंतर प्रवास करणं हे चुकीचं आहे. त्यामुळे मी म्हटलं की हे थोडंसं बरोबर नाही वाटत आहे, पण आता आपण यांच्या बसमध्ये येऊन बसलो आहोत, आता आपण काय करणार पुढे, म्हणजे आपण त्यांच्यावर थोडंसं अवलंबून असल्यासारखं झालं आहे असं मला झालं. आणि मग हे शेवटी रात्री एक साडेसहाच्या दरम्यान वगैरे ते प्रकाशा आलं. आता प्रकाशा आलं आणि मग त्यांनी अशा एका एकदम विचित्र ठिकाणी ती बस थांबवून दिली. म्हणजे असं मोकळा भाग होता आणि एक अशी जुनी धर्मशाळा वाटत होती तिथे, जुन्यासारखी एकदम लांबून, आणि तिथे एकदम लाईट नाही काही नाही, एकदम असं भकास अशा ठिकाणी. आता लोकं बसवले होते आणि हे लोकं काहीतरी स्वयंपाकाला वगैरे लागले तिथे त्यांचे की रात्रीचं जेवण बनवण्यासाठी. आणि आम्हाला म्हणले की तुम्ही आता एक माणशी पन्नास पन्नास रुपये देऊन असे एक दहा लोकं एका रिक्षामध्ये बसणार आणि तुम्हाला ते प्रकाशामधली एक दहा बारा ठिकाणं ते दाखवून आणणार, तर तुम्ही तुमचा तुमचा खर्च करा आणि हे सगळं बघा. मग ते त्या सगळ्या लोकांचा तो निर्णय होता, त्यामुळे मला पण त्याच्यामध्ये सहभागी व्हावं लागलं. आणि मग त्यांनी ते प्रकाशामधली सगळ्या गोष्टी दाखवायला, कुठलं हे देऊळ ते देऊळ गल्लीबोळांमधनं, आणि आम्ही ते साडेसात आठच्या दरम्यानमध्ये ते सगळं प्रकाशामध्ये हिंडतो आहे. तर ते इतकं बकाल गाव होतं, म्हणजे मला असं वाटायचं की प्रकाशा दक्षिण काशी वगैरे म्हणजे चांगलं गाव असेल बऱ्यापैकी, म्हणजे अगदी त्याला शहर जरी नाही म्हटलं तरी चांगल्यापैकी गाव असेल. पण ते कसं काय रात्री बघतोय ते उघडे गटारं आहे, ते डुकरं हिंडतात आहेत तिकडे सगळीकडे, आणि ते रस्ते एवढे खराब आहेत त्याच्यात. आणि त्या रिक्षांमध्ये म्हणजे मी एका कडेला, म्हणजे अक्षरशः आता मी त्या रिक्षेतून जर एखादा धो जोरात धक्का बसला तर मी बाहेरच पडेल की काय, अशा पद्धतीने त्या रिक्षाचं आहे. आणि त्याच्यातसुद्धा एक छोटीशी तुम्हाला गोष्ट सांगते, मला आश्चर्य वाटलं की मी अक्षरशः पडण्याच्या बेतात साईडला होते आणि मला खरोखर भीती वाटत होती. तेव्हा पुढेसुद्धा तीन जणं बसवले, असं म्हणजे रिक्षाच्या रिक्षावाल्याच्या शेजारी दोन जणं बसतात, मग मागे अजून सात आठ लोकं बसतात, असे दहा अकरा लोकं त्या रिक्षामध्ये एका छोट्या रिक्षामध्ये बसवलेले असतात. तर मी पडण्याच्या बेतात असताना समोर जो बसला होता यांच्याच परिक्रमेमधला एक माणूस, त्यांनी हात मागे घातला पूर्ण असा, आणि मी पडू नये म्हणून त्यांनी मागच्या साईडला पूर्ण वेळ तो, म्हणजे आम्ही जवळजवळ तीस चाळीस मिनटं त्या रिक्षामधनं इकडे तिकडे हिंडत होतो, तर तेवढ्या सगळा वेळ तो माणूस असा हात धरून बसायचा की या ताई पडू नयेत बाबा, किंवा त्या खूप घाबरून बसलेल्या आहेत. कारण रिक्षाला कसं कडेला जे असतं ना आपल्याकडे, तसं तो प्रकारच नव्हता. इथे जास्तीत जास्त लोकं बसावेत म्हणून इतकं कमी हे ठेवलेलं असतं तो आडोसा, की माणूस जोरात धक्का लागला तर तो बाहेर पडेल अशा पद्धतीने. तर म्हणजे मला त्याच्या माणसाच्या त्या सेवाभावाचं खरंच मनापासून कौतुक वाटलं. आणि मी समोरून असं काही जास्ती बोलून नाही दाखवलं तरी मी माझ्या मनापासून त्यांच्यासाठी एक आशीर्वादच निघाले किंवा चांगल्या सद्भावना निघाल्या असं म्हणता येईल. आता असं सगळं झालं आणि साडेसात पावणे आठपर्यंत आम्ही ते सगळं बघून आलो. आणि नंतर लक्षात आलं की दक्षिण काशी जे म्हणतात ते जे काशी विश्वनाथाचं मंदिर आहे ते बंद झालं.
आता मी म्हटलं हे काय, म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टी दाखवायच्या अगोदर हे, आणि ते अगदी जवळ होतं, म्हणजे जिथे बस थांबवली होती या लोकांनी तिथून ते दोन मिनिटाच्या अंतरावर होतं. आणि या रिक्षावाल्यांनी असं कोणीही म्हटलं नाही की पहिलं तुम्ही दर्शन घ्या, कारण त्या गावातले लोकं आहेत त्यांना माहिती असायला पाहिजे की हे जर समजा आठ वाजता बंद वगैरे होत असेल तर पहिले तुम्ही तिथलं दर्शन घ्या. तर हे बाकीच्या गोष्टी दाखवत बसले की ज्या म्हणजे फारशा काही बघण्याच्या ह्याच्या नव्हत्याच. एक तो कुठला संगम आहे तो बघायचं सोडलं तर बाकी काही फारसं पाहण्यासारखं नव्हतं. आणि तो संगमही अंधारामध्येच, म्हणजे तिथेच या लोकांनी पूजा बिजा करत भरपूर वेळ घालवला होता आणि त्यामुळे ते काही बघण्यामध्ये खरा अर्थ नव्हता. आणि हे मेन देऊळ मात्र बंद होऊन गेलं. मग आता शेवटी मनातल्या मनात त्या रिक्षावाल्यांना थोडंसं आपण म्हणत बिणत काय असं नाही सांगितलं तसं नाही सांगितलं असं करत शेवटी हे म्हणले जेवा जेवा आता म्हणून. मग तिथे शेवेची भाजी रात्री त्यांनी केली होती आणि ती अशी तिखट भयानक जळजळीत होती की आपण त्याच्याबरोबर एक पोळीसुद्धा खाणं शक्य नव्हतं. आणि तशा पद्धतीनं मग ती कशी तरी एक पोळी आणि ते एवढासा त्या भाजीचा थोडासा रस्सा नावाला लावून ते कसं तरी जेवण केलं. आणि जेवण होऊन हात वगैरे धुतले तर एका ठिकाणी असं हात धुवत असताना समोर ह्या कमरे मिलते है असं काहीतरी लिहिलेलं दिसलं मला. पण मी काही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. म्हणलं आता हे शूलपाणेश्वरला जायचं म्हणतात तर आता यांच्याबरोबर जावं लागणार आहे आपल्याला. आणि मी तिकडे असं गेले आणि तेवढ्यामध्ये दोन तीन लोकं तिथे आले आणि ते म्हणले की वो थोडा वो जो गुरुजी है वो एक मिनिट आपको बुला रहे, कुछ बोलना चाहते हैं आपसे. मग मी गेले आणि त्यांनी सांगितलं मला की आज रात्री ना आपण शूलपाणेश्वरला नाही जाणार, आज आपण नावडीला जाणार आहे, म्हणजे विमलेश्वरला समुद्रामध्ये. म्हणलं अरे असं कसं काय, म्हणजे तुम्ही ठरवताय, तुम्ही परिक्रमेत आहे, तुम्ही शूलपाणेश्वरचं दर्शन नाही घेणार आहे? नाही म्हणे, ते नावडीचा आमचा नंबर लागला आहे तर आम्ही तिकडं जाणार आहे म्हणे. मग मला तर म्हणजे असा एकदम पायाखालची जमीन हादरली असा प्रकार झाला की म्हणजे मी म्हणले एकतर आपण कुठल्या कुठे आलो हे प्रकाशा, म्हणजे जे आपल्या पहिल्या कुठल्याही प्लॅनमध्ये प्रकाशा मी टाकलेलं नव्हतं. मी सगळी जी माझ्याकडे केलेल्या गोष्टी होत्या, मी ज्या सगळ्या नोट केलेल्या होत्या की शूलपाणीतले आश्रम, तिथे कुठे गावं, त्याच्यामधले किती किलोमीटर, ह्या सगळ्या गोष्टींच्या नोंदी माझ्याकडे, आणि हे प्रकाश आणि तिथून शूलपाणेश्वर आणि त्याच्या पुढे कसं जायचं ह्या नोंदी माझ्याकडे काही नव्हत्याच. आणि मग त्याच्यातून हे नावडी करणार आहेत म्हटल्यानंतर तर मग मी म्हटलं नाही नाही, मी हे जर इव्हन जे शूलपाणेश्वर पण आणि शूलपाणेश्वरपासून अजून पुढेसुद्धा बरीच काही काही तीर्थ आहेत ती मी सोडून चालणार नाही आहे, त्यामुळे मी तर काही जाऊ शकत नाही यांच्याबरोबर. पण मी आता करणार काय, पण हे गाव तर असलं बकाल गाव आहे आणि रात्रीच्या अंधारामध्ये तर इथे काही कशाचा मेळ लागत नाही आहे. आणि अचानक माझ्या डोक्यात आलं की ते मी हात धुवत असताना वाचत होते पुढे की यहाँ कमरे मिलते हैं.
मग मी म्हटलं हे काहीतरी आपण आपली आपल्यालाच व्यवस्था आता इथे करून घ्यावी लागणार आहे. मग मी त्यातल्या एका माणसाला म्हटलं, हे बघा आता मी तर तुम्ही मला घेऊन आला तिथे, आता तुम्ही सांगितलं होतं मला की प्रकाशापर्यंत जाणार आहे आणि तिथे आपण मुक्काम करणार आहे, म्हणून मी तुमच्याबरोबर आले. आता तुम्ही नंतर शूलपाणेश्वर म्हणायला लागलात तर त्याला पण मी कबूल झाले की ठीक आहे, वाटेत आता काहीच नाही आणि शूलपाणेश्वरला जाऊन रात्री दोन वाजले तरी का होईना तिथे मुक्काम करायचं आहे, पण तुम्ही आता तेही सोडून दिलं आणि तुम्ही याला चाललात, तर त्यामुळे माझी काहीतरी तुम्ही व्यवस्था बघा इथे म्हणजे राहण्याची किंवा काय, तर मग मी बघते. तर मग तो माणूस म्हणे ठीक आहे चला आपण इथे विचारू एकाना. तर मग ते म्हणे की इथे आहेत वर भक्तनिवास आहे म्हणे आमचा, तर तिथे तुम्हाला एक थोडंफार देणगी देऊन तिथे पैसे मिळते, म्हणजे कमरा मिळेल तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये. मग म्हटलं आता ठीक आहे, पर्याय नाही आहे काही दुसरा आपल्याला आता राहण्याशिवाय इथे. मग म्हटलं ठीक आहे तर आपण राहू इथे आता भक्तनिवासमध्ये. आणि मग पंधरा मिनटातच हे सगळे लोकांचं आवरलं आणि मग मी माझं सामान वगैरे त्यांच्या ह्याच्यातनं काढून घेतलं. आधी म्हटलं तुझं कमरा काय आहे भक्तनिवासचा जाऊन बघूया, तर ठीकठाक होता म्हणजे तसा. आणि हे लोकं रात्री नऊच्या दरम्यान साडेनऊच्या दरम्यानमध्ये मला तिथे एकटीला सोडून निघून गेले. आता जेव्हा त्या ती बस निघून गेली आणि मी माझं सामान घेऊन एकटीच तिथे उभी होते, तेव्हा म्हटलं मैया काय काय तू प्रसंगात टाकशील काही सांगता येत नाही, म्हणजे माझं काही चुकतंय का बरोबर आहे की कसं झालं आहे मला काहीच समजत नाही आहे. आणि मग पुन्हा एकदा माझ्या लक्षात आलं की ही परिक्रमा मला एकटीलाच करायची आहे आणि मी एक निरंजनच राहायचं आहे, हे मैयाचं त्याच्या मागचं गणित आहे. तिने मला तिकडनं काढलं शालिवाहनहून आणि मी शूलपाणीत मला जाऊ न देता इकडे प्रकाशाला आणून सोडलं, पण लोकांची सोबत एक रात्रसुद्धा नाही द्यायची हिला, हिने एकटीनंच राहिलं पाहिजे. हिच्यामध्ये जे पण काही बदल घडवायचे आहेत, जे पण काही तिला शिकवायचे आहे, जे पण काही तिला अनुभव द्यायचे आहेत ते तिचे एकटीचे आहेत आणि तिला एकटीलाच द्यायचे आहेत, असं ठरवून मैयानी त्या रात्री पुन्हा एकदा माझी एवढ्या पन्नास लोकं बरोबर असूनसुद्धा त्यांची आणि माझी ताटातूट केली. आणि शेवटी मग मी भक्तनिवासमधल्या खोलीमध्ये गेले, खोलीचा दरवाजा लावला आणि त्या खोलीमध्ये रात्री मला एकटीलाच आज झोपायचं होतं. ह्याच्या पुढे काय आणि कसं झालं त्याची उत्सुकता तुम्हाला नक्कीच असेल आणि ते पाहूया पुढच्या भागामध्ये. नर्मदे हर.